नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्येष्ठ गौराई पूजनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर गौराई मातेचे सुंदर असे भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. करा नमन गजर भजन, करा नमन गजर भजन, आज लक्ष्मी मातेचे पूजन, आज लक्ष्मी मातेचे पूजन, आज लक्ष्मी मातेचे पूजन. करा नमन गजर भजन, करा नमन गजर भजन, आज लक्ष्मी मातेचे पूजन, आज लक्ष्मी मातेचे पूजन, आज लक्ष्मी मातेचे पूजन. हातीकडे तिच्या पायी तोडे वाजे पैजनाची रुंझुन चोहीकडे, हातीकडे तिच्या पायी तोडे वाजे पैजनाची रुंझुन चोहीकडे. संगती गणेशा नाचत येईल, संगती गणेशा नाचत येईल, आज लक्ष्मी मातेचे पूजन, आज लक्ष्मी मातेचे पूजन, आज लक्ष्मी मातेचे पूजन. करा नमन गजर भजन, करा नमन गजर भजन, आज लक्ष्मी मातेचे पूजन, आज लक्ष्मी मातेचे पूजन, आज लक्ष्मी मातेचे पूजन. मधुर सुरांच्या नादात आली सोन्याच्या पावलान अंगणात, मधुर सुरांच्या नादात आली सोन्याच्या पावलान अंगणात. चंदनाच्या पाटावर बसली मकरात, चंदनाच्या पाटावर बसली मकरात, आज लक्ष्मी मातेचे पूजन, आज लक्ष्मी मातेचे पूजन, आज लक्ष्मी मातेचे पूजन. करा नमन गजर भजन, करा नमन गजर भजन आज लक्ष्मी मातेचे पूजन. आज लक्ष्मी मातेचे पूजन. आज लक्ष्मी मातेचे पूजन. ताट वाट्या दिल्या चांदीच्या, सोळा चटण्या दिल्या सोळा भाज्या. ताट वाट्या दिल्या चांदीच्या, सोळा चटण्या दिल्या सोळा भाज्या. पुरणपोळी ती जेवली आनंदान, पुरणपोळी ती जेवली आनंदान. आज लक्ष्मी मातेचे पूजन. आज लक्ष्मी मातेचे पूजन. आज लक्ष्मी मातेचे पूजन. करा नमन गजर भजन. करा नमन गजर भजन आज लक्ष्मी मातेचे पूजन. आज लक्ष्मी मातेचे पूजन. आज लक्ष्मी मातेचे पूजन. बोलो लक्ष्मी माता की जय.